एक अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही कोकणच्या संदर्भात झाली. कोकणामध्ये आमच्या एक चौकुळ नावाचा गाव आहे आणि चौकुळ हे सैनिकांचं गाव आहे आणि या ठिकाणी कबुलायतदार गावकर नावाची पद्धत ही सावंतवाडी संस्थांच्या काळापर्यंत चालू होती. त्याच्यामध्ये आंबोली, गेळे आणि चौकुळ अशी तीन गावं आहेत, परंतु त्याच्यामध्ये आंबोली आणि गेळे या गावांनी त्यांचा टॅक्स जो कबुलायतदार गावकरनी भरायचा असतो तो वेळेवर न भरल्यामुळे ती कबुलायत रद्द झाली आणि लेखी कबुलायत त्यांना देण्यात आली. परंतु चौकुळ गावाची कबुलायत ही अव्याहतपणे सुरू झाली आणि ह्या गावाचं रेकॉर्ड असं आहे की आजपर्यंत एकाही बाहेरच्या माणसाला या गावाने जमीन विकली नाही. हा सैनिकांचा गाव आहे, त्या गावाबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्र शासन म्हणून जी लागलेलं आहे त्याच्याऐवजी कबुलायतदार गावकर हे पुन्हा करावं. तर या संदर्भात आज अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्याच्यामध्ये जशी आम्ही इंडिव्हिज्युअली जमीन वाटली आंबोलीची किंवा गेळेची, अशी व्यक्तिशः न वाटता जशी सावंतवाडी संस्थांमध्ये पद्धत आहे तशी एकाच सातबारावर सर्व ग्रामस्थांची नावं येतील आणि इतर हक्कामध्ये या संदर्भात जे निर्णय घ्यायचे असतात किंवा वहिवाट सिद्ध करायचे असतात हे अधिकार पूर्वीप्रमाणेच कबुलायतदार गावकरांची समिती निर्माण करून कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा हे अधिकार कबुलायतदार गावकरांना देण्यात येतील ही वस्तुस्थिती. आणि त्याच्यामुळे ही एक मोठी मागणी जी आमच्या असंख्य चौकुळवासियांची होती आणि विशेषतः त्यांना जो अभिमान होता की ही सिस्टम करत असताना आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे ही सिस्टम चालवली, तर त्यांनाच पुढच्या काळामध्ये कमिटी करायला लागेल. परंतु कबुलायतदार गावकर यांची नावं सरकार दरबारी नाही आहेत, ती नावं कळवल्यानंतर ही कमिटी गठीत करण्यात येईल आणि या कमिटीला पूर्वी नुसते जमिनी भाड्याने देण्याच्या किंवा चालवायला देण्याचे अधिकार होते. याच्या पुढे जर पुढच्या काळात कधी या कमिटीला वाटलं की याचं आपण सातबारा करायचे आहेत तर ते अधिकार सुद्धा या कमिटीला राहतील.
दोन शेवटचे.